बोल बोल जरा कशा.
हाय, जय जोहार, जय आदिवासी. तर आपल्या नवीन गाण्याची शूटिंग आजपासून स्टार्ट होते आणि माझ्या पाठी राईट आणि लेफ्टला बघू शकता, आपले आदिवासी कलाकार तुम्हाला बघायला भेटतील. आणि आमच्या गावाचे दैवत अ, बापदेवाला आम्ही अ, नारळ फोडून आम्ही उद्घाटन करून आमच्या गाण्याला सुरुवात करतोय. तर अ, थोड्याच दिवसामध्ये हे कलाकार तुम्हाला अ, छोट्या मोठ्या पडद्यावरती बघायला मिळणार आहेत. तर चला, बाय बाय, हाय.
एक गोष्ट ना.
जय आदिवासी. असा चिकट रस्ता आहे.
आम्ही हळूहळू चालतो.
हाय फॅमिली, आपलं नवीन सॉन्ग बघायला विसरू नका. नऊ ऑगस्ट स्पेशल सॉन्ग येणार आहे. तर आपले कलाकार सोबत पाठी आहेत, बघा तिकडे.
हाय.
मटियान.
हे आमचे मुख्य कलाकार आहेत. मग काय, हा कसं वाटतंय मग?
नमस्कार. खूप मस्त वाटतं.
आणि हे आमचे स्पोर्टमॅन दादा आहेत, सामानाची खूप व्यवस्था करतात. आ, प्रत्येक लोकेशनला सामान हलवायचा, इकडून तिकडे न्यायचा, खूप मेहनत करत आहेत.
Nirgude आणि चिकनची सोय केलेली आहे. आणि हाय हाय मित्रांनो, तर अ, आपल्याला चिकन, आपल्या पूर्ण टीम साठी चिकनची सोय केलेली आहे.
तरी हे देखा आहे हे.
इकडे दाखव भगवान, हे बघा, चिकन मॅन.
आणि स्पोर्टमॅन दादा आपल्याला काही साहित्य लागतंय ते सगळे व्यवस्था करून देतात. तरी सगळ्यांच्या मेहनतीने हा व्हिडिओ होत आहे, तरी सर्वांचे आभार. बॅकग्राऊंड डान्सर मुली त्या खूप लाजत आहेत. पहिलाच व्हिडिओ आहे. काय कसं वाटतं व्हिडिओ?
एकदम भारी वाटतंय, मस्त वाटतंय.
अरे चाला पटापट. त्या खूप लाजत आहेत. पहिलाच सॉन्ग आहे.